वैशालीचे लग्न होऊन एका वर्षापेक्षा कमी दिवस झाले होते आणि तिचा घटस्फोट झाला. वैशालीच्या घरच्यांनी जबरदस्तीने वैशालीचं लग्न लावून दिले होते. लग्नाच्या 3 महिन्यांनंतर पती राजीवच्या वागण्यात बदल झाला. तो नेहमी वैशालीशी भांडत असे. राजीव एका कंपनीत कामाला होता. रोज संध्याकाळी उशिरा घरी यायचा, कारण ऑफिस संपल्यावर तो दारू पिऊन यायचा. घरी आल्यावर वैशालीशी छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद घालायचा. ती त्याचं बोलणं ऐकून घ्यायची. तो वैशालीलाही सांगायचा की तू इथून निघून जा, मला तुझी गरज नाही, मला तुझ्यासारख्या अनेक सापडतील. वैशाली त्याचं हे वागणं मुकाट्याने सहन करत होती. तिने तिच्या घरीही काही सांगितलं नाही. घरच्यांचा राग आला होता तिला. वैशालीचे अवीवर प्रेम होते. ही बाब वैशालीच्या घरच्यांना कळताच त्यांनी जबरदस्तीने तिचं लग्न लावून दिले. अवी त्यावेळी काहीच करू शकत नव्हता, कारण वैशालीच्या वडिलांनी अवीविरुद्ध पोलिसात तक्रार केली होती की तो वैशालीला त्रास देतो आणि याच कारणामुळे तो काही दिवस तुरुंगात होता. वैशालीला हे सर्व माहीत नव्हते. वैशाली तिच्या वैवाहिक आयुष्यात खूप अस्वस्थ होती. असे काही महिने चालले. राजीव जराही बदलला नव्हता. मग वैशालीने विचार केला की ती यापुढे या नात्यात राहू शकत नाही आणि तिने राजीवला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला आणि मग त्यांचा घटस्फोट झाला. घटस्फोटानंतर वैशालीने सर्व काही तिच्या आई-वडिलांना सांगितले आणि त्यांनी वैशालीला समजून न घेता उलट तिलाच दोष दिला. तिने घटस्फोट घेतला आहे, आता ती काय करणार, कोणाशी लग्न करणार वगैरे. आपल्या आई-वडिलांचे असे विचार ऐकून वैशालीला खूप वाईट वाटले. हे सर्व ऐकून वैशालीने वेगळे राहण्याचा निर्णय घेतला. तिने एका कंपनीत काम करायला सुरुवात केली आणि कंपनीने दिलेल्या घरात ती राहू लागली. कधीकधी तिला अवीची खूप आठवण यायची, पण तिने अवीशी कधी संपर्क साधायचा प्रयत्न केला नाही. तिला वाटायचं, आता आपण कोणावरही ओझं बनू नये. तिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. तिचा सगळा वेळ ती तिच्या कामात घालवायची. तिचं काम इतकं चांगलं होतं की 4 महिन्यातच तिचं प्रमोशन झालं आणि तिच्या विभागाची प्रमुख झाली. पदोन्नतीनंतर महिनाभरानंतर त्यांना त्यांच्या कंपनीच्या वतीने एका बैठकीला परदेशात जाण्याची संधी मिळाली होती.
वैशाली तिच्या कामात खूप प्रगती करत होती. आता तिच्या आईवडिलांना सुद्धा वैशालीचा खूप अभिमान वाटत होता. आता त्यांना पश्चाताप होत होता की त्यांनी तिचं लग्न चुकीच्या घरात लावलं. स्वतःची प्रगती बघून वैशालीला खूप आनंद झाला होता. तिला काही शॉपिंग करायचं होतं. मग ती तिच्या ऑफिसजवळच्या एका मॉलमध्ये गेली. तिला कपडे आणि काही मेकअपचे सामान घ्यायचे होते. ती मॉलमध्ये फिरत होती, कपडे शोधत होती. तेवढ्यात मागून कोणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिने मागे वळून पाहिलं आणि तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. तो व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून अभि होता. वैशाली त्याच्याकडे बघतच राहिली. अविशी काय बोलावे ते तिला समजत नव्हते. वैशालीला पाहून मात्र अवी खूप खुश झाला होता. अवीने विचारले, तू इथे कशी काय? तू तुझ्या पतीसोबत आलीस का? त्याच्याकडून नजर चोरत वैशालीला काय बोलावे कळले नाही. अवीने विचारले, कशी आहेस? वैशालीला त्याच्याशी बोलायचे नव्हते. अवीला हे कळायला नको होते की तिचा घटस्फोट झाला आहे आणि आता ती एकटी राहते. अवी विचारत होता. तो म्हणाला, काहीतरी बोल. वैशाली तिथून निघू लागली. तिने अवीला सांगितले की मला तुझ्याशी काही बोलायचे नाही, तू निघून जा. अवी तिच्या मागे लागला. तो म्हणाला, एकदा माझे ऐक. तरीही वैशाली थांबली नाही. मग अवी म्हणाला, तुला माझी शपथ आहे, जरा थांब आणि एकदाच माझं ऐक. मग वैशाली काय करणार? अखेर तिचे अजूनही अवीवर प्रेम होते म्हणून ती थांबली. मग अवी म्हणाला की चल कुठेतरी बसून बोलू. मग ते मॉलमधील हॉटेलमध्ये गेले. अवीने तिला विचारले, तू कशी आहेस? ती म्हणाली, ठीक आहे. अवीने तिच्या नवऱ्याबद्दल विचारले की तू तुझ्या वैवाहिक जीवनात सुखी आहेस ना? वैशाली गप्प बसली. अवी म्हणाला, काय झालं? गप्प का आहेस? काहीतरी बोल. तुला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? वैशाली म्हणाली, मी घटस्फोटित आहे. हे ऐकून अवीला आशेचा किरण दिसू लागला. त्याने केव्हा आणि का विचारले. वैशालीने त्याला सर्व काही सांगितले. अवी म्हणाला, मग तू आता एकटी का राहतेस? तू तुझ्या आईवडिलांकडे का गेली नाहीस? माझ्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न का केला नाहीस?
वैशाली म्हणाली, जर तुझं माझ्यावर इतकं प्रेम होतं तर माझं लग्न झालं तेव्हा तू मला घ्यायला का आला नाहीस? तू कुठे होतास तेव्हा? त्यावेळी मी एकटीच होते आणि मजबुरीने लग्न करावं लागलं. अवीने विचारले, तुझ्या वडिलांनी माझ्यावर पोलीस केस केली आहे हे सांगितले नाही का? मी काही महिने तुरुंगात होतो. हे ऐकून वैशालीला धक्काच बसला. तिने सांगितले की मला याबद्दल काहीच माहीत नाही. अवीने तिला सर्व प्रकार सांगितला. वैशालीला हे ऐकून खूप वाईट वाटले. तिने वडिलांच्या वतीने त्याची माफी मागितली. अवी म्हणाला, आता तो विषय जाऊ दे, मी ते सर्व विसरलो आहे. अवीने क्षणाचाही विलंब न करता विचारले, आता माझ्याशी लग्न करणार का? वैशाली म्हणाली, तू अजून लग्न केले नाहीस का? अवी म्हणाला, नाही, मी सध्या माझ्या करिअरवर लक्ष केंद्रित करत आहे आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशिवाय दुसरं कोणीच आवडली नाही. आता मला सांग, तू माझ्याशी लग्न करशील का? वैशाली म्हणाली, फक्त 2 दिवसात मी माझ्या कंपनीच्या वतीने मीटिंगसाठी परदेशात जात आहे. तिथून परतल्यावर बोलू. अवी म्हणाला की खूप वाट पाहिली आहे, आता मला थांबवत नाही, पण तरीही तू म्हणशील तसं होईल. दोघांनी एकमेकांना फोन नंबर दिले आणि घरी गेले. अवी तिला रोज फोन करून तिच्या तब्येतीची विचारपूस करायचा. एका आठवड्यानंतर वैशाली तिची बैठक संपवून परत आली. अवी तिला भेटायला सांगत होता, पण वैशाली तिच्या ऑफिसच्या कामामध्ये खूप बिझी होती. ती म्हणाली, आपण रविवारी भेटू. त्यानंतर ते दोघे रविवारी एकाच मॉलमध्ये भेटले. अवीने आधी तिच्या भेटीबद्दल आणि कामाबद्दल विचारले की सर्व काही ठीक चालले आहे ना? वैशाली म्हणाली, हो, सर्व ठीक आहे. तेव्हा अवीने तिला लग्नासाठी विचारले. तू येऊन सांगशील की लग्न करणार की नाही असे सांगितले होते. आता तुला काय वाटले ते सांग. वैशाली नेहमीच अवीच्या प्रेमात होती आणि आता तिला पूर्ण आयुष्य त्याच्या प्रेमासोबत घालवायची संधी मिळाली होती. ती हो म्हणाली. दोघेही खूप खुश होते. वैशालीने अवीबद्दल सर्व काही तिच्या घरी सांगितले आणि यावेळी तिच्या घरच्यांनी तिच्या निर्णयाशी सहमती दर्शवली, कारण त्यांनी आधी चूक केली होती आणि आता त्यांना त्यांच्या मुलीला पुन्हा संकटात बघायचे नव्हते.
महिनाभरानंतर घरच्यांनी त्यांचं लग्न लावून दिलं. अविने स्वतःचा व्यवसाय सुरू केला होता, त्यामुळे आता वैशाली त्याच्या व्यवसायात त्याच्यासोबत हातमिळवणी करत असे आणि ते दोघेही आनंदाने एकत्र आयुष्य जगत राहिले. कथा कशी वाटली अभिप्रायाद्वारे नक्की कळवा. तुमचा प्रत्येक अभिप्राय आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच मराठी स्पंदन या यूट्यूब चॅनलवरील कथा आपल्याला आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.